नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Star agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांची पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी, चांदवड आणि मनमाड येथील रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये कसा बदल झाला, मित्रांनो आवक कशी आली आणि आजचा कांदा दर कसा गेला, सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा राहुरी, चांदवड आणि मनमाड. मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमची नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल. शेतकरी मित्रांनो, शेतकरी जर असाल तर व्हिडिओ नक्की बघा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे आजच्या कांदा दरात आणि आवकमध्ये काय बदल झाला तो आपल्या लक्षात येईल. मित्रांनो, व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला एक लाईक करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. तर मित्रांनो, चला बघूया आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी, चांदवड आणि मनमाड येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये कसा बदल झाला, आजची आवक कशी आली आणि आजचा कांदा दर कसा गेला, सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा राहुरी, चांदवड आणि मनमाड. तर बघूया मित्रांनो, आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी, चांदवड आणि मनमाड येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये कसा बदल झाला. मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे राहुरी बांबोरी, जात आहे मित्रांनो लाल कांदा. आवक येते मित्रांनो आजची 2015 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला मित्रांनो आजचा येथे 200 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे आजचा मित्रांनो 1800 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे त्या मित्रांनो 3300 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे चांदवड. तर मित्रांनो, जात आहे लाल कांदा. आवक आहे येथे मित्रांनो आजची 6500 क्विंटलची. कमीत कमी दर आहे मित्रांनो आजचा येथे 500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे मित्रांनो आजचा येथे 2050 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळाला मित्रांनो आजचा येथे 4000 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे मनमाड. जात आहे लाल कांदा. आवक आहे येथे मित्रांनो आजची 400 क्विंटल. कमीत कमी दर आहे मित्रांनो आजचा येथे 600 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे मित्रांनो आजचा येथे 1800 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे येथे मित्रांनो 2250 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड, मनमाड आणि राहुरी येथील रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा, म्हणजे दिनांक 13/12/2025चा रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा. धन्यवाद.